Fill up that gap. No, no. Hey, this side, fellows. Take this side, fellows, that side. Those are on the lawns. Lawn must be wet. Wet. Just check it. They are going to sit down. Hey, Gavi sir, shift those fellows if it is wet. Don't make it, let them stand on the lawn. Hey, those are on the standing on the lawn.
Now see on. Follow the instructions given by Mr. Patare. Stand straight, all of you now. Straighten up your line. See your lines. These two lines are not as straight. Look in front. Now we are going to celebrate International Yoga Day. So we are here for yoga now. This Yoga International Day is all over the world, and we are part of that. So we have to do it very sacredly and very honestly. To stand properly, look in front, close your eyes, you are given orders by Mr. Patare.
Today we are celebrating International Yoga Day, a day to recognize the ancient practice of yoga and its benefits for our physical, mental, emotional well-being. Yoga is a powerful tool that helps us to cultivate balance, flexibility, and inner peace. It encourages us to connect with our bodies, calm our mind, and nurture our spirits. As we practice yoga, we can improve our physical health and flexibility, reduce stress and anxiety, enhance our mental clarity and focus, cultivate self-awareness and self-acceptance. Let's embrace yoga as a way of life and strive for holistic well-being. May this International Yoga Day inspire us to prioritize our health, happiness, and harmony.
On behalf of this International Yoga Day, on behalf of our management, and on behalf of GPS community, your parents, and I wish you all a very happy International Yoga Day. And for the further program, I hand over the mic to Mr. Nilakat Patare, Sport Department. Thank you and enjoy your sports and enjoy your yoga. God bless you all.
In between. We need the space. Get little back. Hey, get back. Primary section, get back. Go back. School साधन.
आज आपण एक नवा सूर लावतोय, शरीर, मन आणि आत्म्याचं नातं घट्ट करत. कारण आज आहे आंतरराष्ट्रीय योग दिन, एक असा दिवस जो आपल्याला आपली खरी ओळख करून देतो. आणि अशाच या योग दिनाचं महत्त्व गौतम पब्लिक स्कूलमध्ये विद्यार्थ्यांना पटवून देण्यात येत आहे.
सर्वात आधी आपण जे
त्याकरिता आपण बघतोय, सर्व गौतम पब्लिक स्कूलचे विद्यार्थी योगासन करत आहे.
सरळ बसा, श्वास घ्यायचा आहे फक्त.
योग केवळ शरीराला वाकवण्याचं तंत्र नाही, तर तो आहे जीवन जगण्याची कला, स्वतःला ओळखण्याचा मार्ग. भारतीय संस्कृतीने जगाला दिलेलं सर्वात मौल्यवान दान म्हणजे योग.
सर्वात आधी आपण ध्यानासन करणार आहोत.
आज जगभरात कोट्यवधी लोक दररोज योगाभ्यास करतायत, कारण त्यांना समजलंय, स्वस्थ जीवनाचा खरं गमक योगामध्येच आहे.
ध्यानासनमध्ये मेडिटेशन म्हणतो आपण. मन एकाग्र करण्यासाठी ध्यानासन करायचं असतं.
आज आपल्या शाळेतील लहानग्या विद्यार्थी विद्यार्थिनींच्या ह्या सुंदर योग प्रवासाचा साक्षीदार होऊया.
सरळ बसा,
योग म्हणजे काय?
दोन्ही हात मांडीवरती,
योग म्हणजे एकात्मता, शरीर, श्वास, मन आणि आत्मा यांचा एकरूप होणं.
आपले तीन बोट सरळ करून इकडे बघून घ्या.
योग म्हणजे तणावमुक्त जीवन, सकारात्मक विचार आणि चैतन्यदायी शरीर.
सरळ बसा, डोळे बंद, बॅक स्ट्रेट.
सूर्यनमस्कार, वज्रासन, भुजंगासन, ताडासन, प्राणायाम ही सर्व आसनं आपल्या शरीराला लवचिक बनवतात, मनाला शांत करतात आणि आरोग्याला बल देतात.
श्वास घ्यायचा आहे, सोडायचा आहे.
आज जेव्हा ही कोवळी मुलं-मुली योग करतायत, तेव्हा ते फक्त एक आसन करत नाहीत, ते एक नवा संस्कार घेतायत, आरोग्याकडे जाण्याचा मार्ग स्वीकारतायत.
ध्यानासनमध्ये आहोत आपण. आपलं एकाग्र चित्त होणं गरजेचं घेतोय याचा पुरेपूर जाणीव आपल्या हार्टला होणार आहे.
आजच्या धकाधकीच्या युगात लहान वयातच तणाव, मोबाईल व्यसन, अस्वस्थतेचं प्रमाण वाढलंय.
पूर्ण मेडिटेशन करा, डोळे बंद करा, फक्त श्वास घ्यायचा आणि सोडायचा आहे.
पण योग या सर्व समस्यांवर एक सोपा आणि शाश्वत उपाय आहे. आपण आपल्या शाळेत, आपल्या घरी, आपल्या जीवनात योगाचं महत्त्व पटवून दिलं पाहिजे, कारण एक आरोग्यदायी विद्यार्थी म्हणजे एक उज्ज्वल भारताचा नागरिक.
हात सरळ, डोळे बंद करा.
चला, आपणही आजपासून ठरवूया, दररोज काही मिनिटं स्वतःसाठी, आपल्या शरीरासाठी, आपल्या मनासाठी योगा करूया, आरोग्य संपन्न आणि आनंदमय जीवनासाठी.
ओके, आराम से.
ह्या व्हिडिओचा एकच उद्देश आहे, योगाची प्रेरणा घराघरात पोहोचवण्याचा.
ध्यानासनमध्ये ज्या मुलांना आपली बैठक व्यवस्था मांडीवरती मांडी घेता येईल अशांनी
जर तुम्हाला हा संदेश पटला असेल तर जरूर शेअर करा, लाईक करा आणि कॉमेंटमध्ये योगासने माझा आरोग्य माझा अभिमान असं लिहा.
एक पाय आणि दुसरा पाय दुसऱ्या मांडीवरती घेऊन ध्यानामध्ये काही काळ बसायचं आहे.
जय भारत, जय योग, जय गौतम पब्लिक स्कूल. योग करूया, रोग दूर करूया.
हात सरळ. ज्यांना करता येणार नाही त्यांनी सरळ बसले तरी चालेल. सरळ मांडी घालून बसा. हात सरळ, डोळे बंद. श्वास घ्या, श्वास सोडायचा आहे. परत श्वास घ्या, श्वास सोडा. एकदम दमाने करायचंय, हळूहळू करायचंय. श्वास आपला पोटापर्यंत गेला पाहिजे. लॉंग ब्रेथ घ्यायचंय. ओके, आरामसे. आता सगळ्यांनाच होणार नाही, तुलासन म्हणतात आपण त्याला. धरून द्यायची आहे. दोन्ही हातावरती आपली बॉडी वर उचलायची, बॅलन्स करायची. तुलासन. आपण जसं झोका खेळतो तसं हातावरती बॉडीचा झोका खेळला तरी चालेल. आणि ती बॉडी आपल्याला वरती उचलायची आहे. Very good. आवाज नपेक्षा हे आवाज नको आहे. ओके, एक दोन तीन वेळेस झाल्यानंतर आरामशीर बसा. यानंतर आपण वज्रासनमध्ये जाणार आहोत. आपले एक पाय मागे घ्यायचा, दुसराही पाय मागे घेऊन मांडीवरती यायचे. सरळ बसा, हात समोर, सरळ, डोळे बंद. फक्त मांडीवरती जाऊन बसायचंय, मागं उभा राहायचं नाहीये. पाय पूर्ण जमिनीला टेकले पाहिजेत. पाय पूर्ण फ्लॅट करून आपण मांडीवरती बसायचे. दोन्ही हात गुडघ्यावरती, सरळ हात, डोळे बंद. श्वास घ्या आणि श्वास सोडायचा आहे.
एक 5 वेळेस आपल्याला श्वास घ्यायचा आहे, सोडायचा आहे. बघा, आपल्याला पूर्ण बॉडीचा स्नायू हे वर्क झाल्यासारखं वाटतात, त्याच्यावरती ताण आल्यासारखं वाटतो. ज्यांचं झालेलं असेल आरामशीर आरामशीर. तसंच बसायचंय आणि गुडघ्यावरती हात टेकवायची, बॉडीवर उचलायची. मागं बघायचे, मागं बघा. हे आसन केल्यानंतर आपले पोटाचे कोणतेही विकार आपल्याला राहत नाही. पूर्ण मागं बघायचे, उभं राहायचं, आकाशाकडे मागं बघायचं, आपलं डोकं मागं गेलं पाहिजे. ज्या मुलांना पोटदुखी आहे, पोटाचे विकार आहे, असे कोणतेही विकार या आसनाने राहणार नाही. परत खाली या, सरळ बसा वज्रासनमध्ये. वज्रासन फक्त मांडीवरती बसतोय आपण. परत एकदा इकडे बघून घ्या, खाली बसायचंय आणि आपली बॉडी वरती घ्यायची अशी सरळ घेतली. हा, आता मागची जी टाच आहे त्याला हात लावा, मग मागे जा, मग तुम्हाला व्यवस्थित हा असं करता येईल. हा, मागे बघा, ओके, आरामशीर सरळ बसा. परत आपण ध्यानासन मध्ये येणार आहोत. सरळ बसा, ध्यानासन, आवाज नको, प्रायमरी सेक्शन, सरळ बसा, डोळे बंद, हात सरळ, मेडिटेशन, ध्यानास्थ ध्यान करायचे. श्वास घ्यायचा, सोडायचे, एकदम हळूहळू श्वास घ्यायचा आणि सोडायचा.
श्वास घ्या आणि सोडा, एकदम हळूहळू. बरेचसे मुलं बॅक स्ट्रेट नाही, सरळ बसा. ओके, आराम से. हा, ध्यानस्थ मध्ये बसा, सरळ बसा, हात सरळ, बॅक सरळ, पूर्ण सरळ. ज्या मुलांना पोटदुखी आहे, पोटाचे विकार आहे, असे कोणतेही विकार या आसनाने राहणार नाही. परत खाली घ्या, सरळ बसा. वज्रासनमध्ये वज्रासन फक्त मांडीवरती बसतोय आपण, काय करायचंय आपल्याला तसंच वज्रासनमध्ये खाली बसायचंय, असं सिंपल. फक्त मांडीवरती जाऊन बसायचंय, माग उभा राहायचं नाही. पाय पूर्ण जमिनीला टेकले पाहिजे. पाय पूर्ण फ्लॅट करून आपण मांडीवरती बसायचंय. दोन्ही हात गुडघ्यावरती, सरळ हात, डोळे बंद करायचंय. सरळ मांडी घालून बसा, हात सरळ, डोळे बंद. श्वास घ्या, परत श्वास घ्या, श्वास सोडा. एकदम दमाने करायचंय, हळूहळू करायचंय. श्वास आपला पोटापर्यंत गेला पाहिजे. लॉंग ब्रेथ घ्यायचंय. ओके, आरामसे. आता सगळ्यांनाच होणार नाही, तुलासन म्हणतात आपण त्याला. मांडी तशीच राहून द्यायची आहे. दोन्ही हातावरती आपली बॉडी वर उचलायची, दोन्ही हात मांडीवरती, आपले तीन बोट इकडे बघून घ्या, मांडीवरती ठेवायचे. सरळ बसा, डोळे बंद, back straight.
Uttam, you are in, you can sit, come. Just Bhujbal also, those who are in.
श्वास घ्यायचा आहे, सोडायचा आहे.
3 down, 4, एक पाय मागे घ्यायचा आहे, उजवा पाय, 2 4 5, दोन्ही पाय मागे घ्यायचे, वरती स्ट्रेच करायचंय, वरती स्ट्रेच, 5 6 खाली, 7 अप, वरती बघा आकाशाकडे, 8 माग, 9 एक पाय पुढं, 10 दोन्ही पाय बेंड, 11 माग, 12 आराम से.
Celebrating 14th Yoga Day. And as the yoga, you know that yoga is the production of India, and it is great honor for India in the world, because from 2014 the Yoga Day is celebrating throughout the world. So it is very great honor for all of us. And now in our Gautam Public School, our sport department has organized this event under the guidance of our respected principal sir. So behalf of all the Gautam Public School community, I will like to say thank you to Honorable Principal sir for the making the arrangement of this Yoga Day celebration in our school, as well as the sport department, the whole sport department, Mr. Nilak sir, the in charge, physical director, discipline in charge, Mr. Patare, then Isak sir, and all the sport department, Adav sir, then all the house masters. They have also involved in this Yoga Day celebration thoroughly. So I would like to thank you, and I would like to request you all, please put your hands together for this all the dignitaries. Thank you very much. And see that, dear students, Gautam Public School is known for the celebrations of in the school. Last year also we have celebrated many events, and now we have started from this Yoga Day. And on 5th or 6th we are going to celebrate the Ashadi Ekadashi also. And you know that 5th only. On 5th of July we are going to celebrate Ashadi Ekadashi. And Ashadi Ekadashi is the festival of full enthusiasm, Adhyatma and devotion towards the Lord Vithala. So you all of you be prepared for that, and all the our cultural department also going to set the program for this. So once again, I would like to request you all for the coming year, we are going to whatever events for that. Once again, all of you put your hands together for all these organizers. Thank you very much, sir.
हाँ, स्कूल खड़े हो गए, खड़े हो.